श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राष्ट्रीय खेळाडूंचा गौरव. शिव आविष्कार स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक व क्रीडा Sahyadri निफाड व टेनिस क्रिकेट असोसिएशन नाशिक आयोजित शिव छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राज्य व राष्ट्रीय खेळाडूंना निफाड येथील सरस्वती विद्यालयाच्या सभागृहात शिवरत्न क्रीडा गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ज्योती बागडे व शिव आविष्कार स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष विलास गायकवाड यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी माजी उपमुख्याध्यापक बाळकृष्ण ठोके व विजय डेरले, राहुल कुलकर्णी, विनोद गायकवाड, रमेश वडघुले, संजय बागुल उपस्थित होते. या प्रसंगी शिव आविष्कार स्पोर्ट्स फाउंडेशन व क्रीडा Sahyadri चे अध्यक्ष विलास गायकवाड यांनी खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन केले. नुकतेच महाराष्ट्र संघात निवड झालेला निफाड येथील क्रीडा Sahyadri चा खेळाडू दक्ष विनोद गायकवाड याने मथुरा येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळ करत महाराष्ट्र संघाला सुवर्ण पदक मिळवून दिल्याबद्दल त्याचे व नाशिक जिल्ह्यातील विविध क्रीडा प्रकारातील एकावन्न खेळाडूंना सन्मानचिन्ह, गौरव पदक, मानाचा फेटा देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा Sahyadri चे अध्यक्ष विलास गायकवाड, नीलम बेंडकुळे, सोनाली निकम, विनोद गायकवाड, रमेश वडघुले, विजय घोटेकर, प्रतीक्षा कोटकर, लखन खड घटमाळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीलम बेंडकुळे यांनी केले तर आभार विलास गायकवाड यांनी मानले. Dakshvedh न्यूज मराठी, महाराष्ट्र राज्य क्रीडा प्रतिनिधी विलास गायकवाड.